अश्वधाटी. सीतापती स्मरणी सीतापती हृदयी सीतापती वचनी हा. सीतापती जनक माता ही तोच परिपाता ही तोच जगिया. भ्राता ही तोच भयत्राता ही तोच गतिदाता जगी न दुसरा. गाता ही तोच जनी ध्याता ही तोच मनी दाता न त्या समदुजा. पाहे तुला सतत साहे तुझा विरह बाहे तुला निशिदिना. आहेच मी करुण आहेच मी पतित आहेस तू शरणदा. बाहे करी श्रवण पाहे करी अवन काहे न वाटत तुला. हे हेली वंशज करी हे धरी सुजन आहेस तुची मजला. हे राम दाशरथी नारायणा जगती सारा प्रभाव कलीचा. मारावया षडरी तारावया सकल ये राघवा फिरुनिया. त्या राघवा भजत गा राम नाम मनी सारावया कलिमला. जा राम नाम पथी दारा सुतासह भजा रामदास मुनीला.